हाय, हॅलो, माझ्या आई आज बनवत आहे माझ्या केसांसाठी कोरफडीपासून conditioner. चला, त्याच्यासाठी आम्ही काय काय घेतले दाखवते. एक चम्मच इंद्रायणी तांदूळ घेतले, त्याच्यानंतर घेतले कढीपत्ता आणि कोरफड. एक चमचा इंद्रायणी तांदूळ घेतले. आता हे बघा, कढीपत्ता मी त्या पातेल्यात टाकणार आहे आणि हे हे टाकणार आहे.
ही आहे कोरफड, ती पण आम्ही टाकणार आहे.
अरे, एक कोरफड खाली.
एक ग्लास पाणी ओतणार आहे.
पाणी पूर्ण. आता आम्ही 15 मिनिटासाठी ते आता उकळायला ठेवणार आहे. Bye bye. आता माझ्या आईनं उकळायला ठेवलंय गॅसवर. <laughs> आता हे 15 मिनिट उकळून झालंय. आता माझी आई हे उकळून घेते. बघा त्याला हा, बघा त्याला कसला कलर आलाय, ग्रीनवाला.
गाळून घेते.
असं वाटतं की मला प्यायला बनवलंय तसंच वाटतंय ना? हे बघा, हे conditioner म्हणून तयार आहे. आता हे थंड झालं, माझी आई माझ्या केसांना लावणार आहे. बघा, माझी केस कशी सिल्की होत आहेत. 20 मिनिटानंतर मी आता केस धुणार आहे. हे बघा, कशी छान केस सिल्की झाली माझी.